गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे आणि आम्ही सगळे आलेलो आहोत स्विमिंग पूलला. बघूया आता काय होतं.
हो. बस बस बस, थांब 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 थांब. हे असं शूज काढ, कपडे काढ तुझे. थंड वाटतंय थंड? थंड आहे वाटतंय? हा.
हा हा.
जा.
काहीच नाही झालं. सायकल चालव, सायकल. पकडून राहा. ते पकडून खाली जा. काहीच नाही होत, पाणी गरम आहे.
रितेश, रितेश, हात दे.
पूर पूर पूर.
काय आज?
Valentine Day.
Happy Valentine's Day. Thank God तुला कळलं.
तुझ्या घरी जा. दक्ष, दक्ष, ये बसतो.
हे बा, असं पकडायचं नाही आणि असं.
भाभी आहे ना.
स्टार्ट. ए, चीटिंग आहे. रितेश, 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 टच करायचंय. सो विनर आहे हा. तुम्ही काय करताय? तुम्ही फक्त डुबकी मारली, तुम्ही फक्त डुबकी मारली.
डुबकी मारून बसून आलो आम्ही.
वाव गाईस, हे ही बघ माझी पेन आहे, पेन माझी पेन आहे. कोणी हाय कर, हाय हाय. माझा फोटो. हा पण माझा फ्रेंड आहे. हाय कर, हाय कर, हाय हाय नाही करत आहे. हा हाय कर, मला वाटतं तू हाय कर, हाय. तर नेक्स्ट मी बोललो काय करायचं, त्याचा बर्थडे आहे. तर याचा ऍक्च्युली याचा बर्थडे आहे, या मुलगाचा बर्थडे आहे.
आता आम्ही निघालो आहोत मंदिरमध्ये. सो आता इथे वनवा पेटलेला आहे.
आग लागली तिथे. काय? आग लागली आहे.
तर आता आता आपण आलेलो आहोत काळभैरव या मंदिरामध्ये.
ये लवकर, जोरात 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 जोरात.
एकविरा आईच्या मंदिरामध्ये तुम्ही सर्वच येत असाल, पण त्याआधी काळ वै काळभैरव आहेत, त्यांचं दर्शन घ्यावं लागतं, जे आहेत एकविरा आईचे भाऊ. आणि त्याच्यानंतर आपण दर्शन घेतो एकविरा आईचे. आम्ही आहोत एकविरा आईच्या मंदिरामध्ये, म्हणजे त्याच्या खाली काळ भैरव आहे त्याच्या मंदिरामध्ये आहोत. आणि आज आहे व्हॅलेंटाईन्स डे. तर रितेशने माझ्यासाठी काहीतरी आणलंय जे मला ऑलरेडी त्याने दाखवलेलं आहे, ठीक आहे, पण आता मी खोटं खोटं सरप्राईज होणार आहे.
Happy Valentine day.
Thank you, love you.
मस्त रे, एकदम मापात बघ मला.
हे सरप्राईज होतं, पण काही कपल्स जे असतात ते सरप्राईज असं घुटणेवरती बसून देतात, पण रितेशने मला तसं काय केलं नाही, पण ठीक आहे.
हा ठीक आहे.
Happy Valentine's Day.
Bye,
Thank you so much. I love you so much.
love you. Yes yes.
तू यात लावाय काय खाली
So आता बाय बाय बोलायचा टाइम झालेला आहे, सगळे निघाले आहेत घरी.
झाली
खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. Bhavi, तू एन्जॉय केलंस?
खूप एन्जॉय केला.
निभा, निभा तू एन्जॉय केलंस?
झाली.
हो, सुसू झाली. हो, खतरो के खिलाडी.
लटकलं बघ.
ते बॉईज आणि हे गर्ल्स.
कसे लटकले डॅडी? कसे लटकले होते ना?
मस्त. बोल बोल, एकदम मस्त,
कसं होतं, कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
खूप एकदम मस्त.
मग आपण बोलूया एकवीरा आईचा. वन टू थ्री, एकवीरा मातेचा जय.
एकविरा माता, एकविरा माते की
येळकोट येळकोट, सदानंदाचा.
जय. नाही
शर्मिला शर्मिला शर्मिला, आला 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 आला, पण फिमेल व्हर्जन.
बोला आता.
काय बोलू ते सांग पहिलं.
मग जे तू मला घेतोस नाव ते.
कोणतं
तर इकडे आपण आलेलो आहोत या दरीमध्ये. जर आपण नाव घेतलं आपल्या पार्टनरचं, ते नाव रिपीट होतं जर खरं प्रेम असेल तर. सो रितेश आता नाव घेणार आहे.
पण कोणतं घेऊ ते सांग ना नीट.
आता नाव कोणाचं घे.
अरे तुझं ते घेऊ की
हम्म.
दीपिका.
दीपिका. वाव, किती प्रेम करतो यार रितेश, thank you.
त्या लोकांनी इकडे शोधून काढलं. तन्वी बोल नील.
मग कसं वाटतंय टायगर पॉइंटला येऊन?
हा टायगर पॉइंट आहे.
हो.
ए, हा टायगर पॉइंट आहे.
नाही.
काय पण फसवत. आम्हाला खूप मजा येते. आम्हाला टायगर पॉइंट बघायचं होतं, पण या लोकांनी आम्हाला खूप फसवलंय आणि आम्हाला नाही दाखवलंय. तर यांना पनिशमेंट आहे, आम्हाला परत यायचं नेक्स्ट टाइम आणि टायगर पॉइंट बघायचं. इथे पण कॅमेरा करू. हो, बरोबर.
अ,
तर आम्ही खूप एन्जॉय करतोय, मजा येते.
ए बोल आता, नाव घे.
आमचा ब्लॉग तुम्ही बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
टायगर पॉइंटला बोलून मंकी पॉइंटला.
सिरियसली फसवलं.
दिसत तेवढा तरी दिसत आपलं.
पुढे
चहा कोण घेणार ते?
कॉफी कॉफी बस.
का माहिती जागा नाही. तर अ, आज आहे व्हॅलेंटाईन्स डे, तुम्हाला माहिती असेल, फोर्टीन फेब आहे आणि असं म्हणतात की आज प्रेमाचा दिवस असतो. सो तुम्हाला तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले? मला तुम्ही सांगतील तुमच्या लग्नाला बाबा किती वर्ष झाले?
तीस वर्ष झाली.
वी तीस वर्ष. Okay okay. So तुम्ही अ, त्यांना त्यांच्यासाठी त्यांचं फेवरेट फूड काय ते मला सांगू शकतात का? त्यांना खायला काय आवडतं?
लपून लपून खाते, त्याला मला आजपर्यंत काय समजलं नाही.
Oh my God.
जेवण बनवता बनवता पोट भरतं तिचं.
बनवतं बनवत तरी पण एखादं फेवरेट फूड काय त्यांचं?
मला फेवरेट फूड असं काय नसतं, चांगलं लागेल ते तिचं फेवरेट.
ओके. आणि त्यांचा फेवरेट मूवी कोणता आहे? त्यांना कोणता मूवी आवडतो?
मूवी बघायला टाइमच नाही मिळाला.
सो एखादा असं त्यांचा, म्हणजे आज प्रेमाचा दिवस आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठी दोन शब्द एकमेकांसाठी बोलावं असं माझी इच्छा आहे. सो प्लीज तुम्ही काहीतरी बोला. स्टार्टिंग मी तुमच्यापासून करते. म्हणजे तुम्हाला तुमच्या वाईफ बद्दल काय वाटतं? इतक्या दिवसात कसा संसार झाला, कसं वाटलं, तुम्हाला किती आवडतात, सगळं मला ऐकायचं आहे.
म्हणजे असं आहे का, माझ्यापेक्षा जर बायको हुशार असेल आणि जर जास्ती तिला कळत असेल तर मला असं वाटतं काहीतरी चुकल्यासारखं आहे.
तुम्ही तुम्ही काय म्हणाल? प्रेमाचे दोन शब्द.
काहीच ना प्रेमाच्या शब्दात काय.
ठीक आहे. सो खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. खूप अजून तुमच्या लग्नाला शंभर वर्ष पूर्ण व्हावे अशी मी इच्छा बाळगते.
Thank you.
Yes, thank you so much. Next आपण जाऊया एक romantic and very very romantic couple कडे, ज्यांच्या चेहऱ्यातून आणि ज्यांच्या डोळ्यातूनच प्रेम दिसतंय. ते आहेत नील भाऊ अँड तन्वी, तन्वी वहिनी. ओके, सो नील भाऊ, माझा प्रश्न हा आहे की तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
माझ्या लग्नाला आता मी विसरलोय <laughs> तरी आठ वर्ष झाले.
ओ my गॉड, वाव. <laughs> किती?
आठ.
आठ वर्ष पूर्ण झाले. ओके. आणि तुम्ही भेटून किती वर्ष झाले आहेत? म्हणजे तुम्ही किती वर्षापासून सोबत आहात एकमेकांच्या? चौदा. व्हेरी नाईस. हा, मला काहीतरी वेगळं सांगितलं होतं तुम्ही.
Seventeen, okay. तर मला एक सांगा की अं, वहिनीचा फेवरेट हिरो कोण आहे?
मीच आहे.
ओ, <laughs> what answer. आणि अं, यांची फेवरेट हिरोईन कोण आहे?
खरंच.
ओके, सो यांच्या कोणती एखादी गोष्ट आहे जी तुम्हाला अजिबात नाही आवडत, तुम्हाला चेंज करायची आहे ती गोष्ट, की ती प्लीज तू बदल तन्वी, असं तुम्हाला नेहमी वाटत असतं?
तेच मला रात्रीचे फोन करू.
ओ वाव, तुम्ही बोलत असाल thank you Deepika, या बहाण्याने तरी मी बोललो. ठीक आहे, सो हा रात्रीचा फोन कमी करा. तुम्हाला यांच्यामधली काही गोष्ट चेंज करावीशी वाटते की प्लीज तुम्ही हे चेंज करा, मला नाही आता आवडत ही गोष्ट? बोला बोला बिंदास. रात्रीचा फोन उचला. <laughs> ओके, सो प्रेमाचे दोन शब्द तुम्हाला काय बोलावं असं वाटेल? लवकर, आपल्याला टाइम नाही, लवकर फास्ट.
Happy Valentine.
ओ wow, romantic. बोला बोला. अरे वहिनी लाजतायत, प्लीज वहिनी बोला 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 बोला.
हॅपी व्हॅलेंटाईन डे आणि असाच माझ्याबरोबर राहत.
Okay, yes, very nice, thank you so much. पण जाऊया एकदम यंग यंग आणि एकदम रोमॅन्टिक कपलकडे, जे आहेत नीत भाऊ आणि शर्मिला वहिनी. सो नीत भाऊ, अं, आमची शर्मिला वहिनी तुम्हाला कशी वाटते?
खूप आवडते म्हणून तर सोबत आहे.
ओ, किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
लग्न फोर इयर्स झाले.
फोर इयर्स झाले. Very nice. Okay, so तुम्ही मला
पण हा, आम्ही टेन इयर्स झाले डेट करतो.
Okay okay four plus ten की प्र- पूर्ण टेन इयर्स?
नाही नाही,
ओके ओके, छान छान. ते तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय प्रेम दोघांच्या ह्याच्यातून. सो तुम्ही अं, मला एक सांगा की अं, तुम्हाला जर यांच्यातला चेंज करायचा असेल एखादा स्वभाव की तू हे चेंज कर, तर तुम्ही कोणता ते चेंज कराल?
मला असं वाटत नाही काही चेंज करायचं.
Oh my God, how sweet. आणि तुम्ही? ओ, तर तुम्ही अं, प्रेमाचे प्रे- तुम्हाला म्हणजे काय एक्सप्रेस व्हायचं असेल तर होऊ शकतं तुम्ही इकडे. तुम्हाला काय मनातलं बोलायचं जे खूप दिवसापासून आहे की हे हे मला बोलायचंय, ते बोलू शकता एकमेकांना.
काय नाही, आपल्यामध्ये फाईट्स होतात. पण कधी पण फाईट्स होते, आम्ही रात्री बोलतो आणि मग ते संपतात. तसंच दोघांमध्ये कम्युनिकेशन
बरोबर, खरं.
चांगलं हो.
असून दे.
हम्म. आणि सगळ्यात गोष्ट चांगली ही आहे की सकाळी फाईट झाली तर रात्री ती सॉल्व्ह करून झोपा. व्हेरी नाईस, जे खूप छान वाटलं. ठीक आहे, thank you so much. आणि तुमच्या लग्नालाही असेच शंभर वर्ष पूर्ण व्हावे आणि मी अशीच अँकरिंग तुमची करावी अशी.
स्टार्ट करूया आपल्या व्हॅलेंटाईन ब्लॉगला. तर सगळ्यात पहिला सगळ्यांचा इंटरव्ह्यू वहिनींनी तर घेतला, पण वहिनींना आज खूप लाज वाटते. <laughs> रितेश भाई एकदम फ्री वाटतंय, त्यांना काही टेन्शन नाही. चला, फर्स्ट क्वेश्चन विचारूया. किती इयर्स झाले
आमच्या लग्नाला डेटिंग करून
डेटिंग करतात?
डेटिंग
तू सांगेल. आठ वर्ष झाले, म्हणजे सात वर्ष लग्नाला झालेत आणि आठ वर्षापासून आम्ही एकमेकांच्या सोबत आहोत.
आठ वर्ष झालेत लग्नाला.
ओके. आणि कुठे आपण फर्स्ट मीट आपली कुठे झालेली? <laughs>
कोणाला आठवण येते फर्स्ट? Nice question. तेव्हा मी नाही सांगू शकत. त्याच्या मागे खूप मोठी स्टोरी आहे, मी नाही सांगणार हे. त्याच्यासाठी मला
याच्यासाठी आपण दुसरा ब्लॉग बनवूया. <laughs>
ठीक आहे. सो हा क्वेश्चन छान आहे, पण त्याचा आन्सर मी नाही देणार because ते एक थोडस असं आहे. ठीक आहे, Next question.
ओके. अच्छा, नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे भावी जेव्हा झाली त्याच्यानंतर मध्ये रिलेशनशिप मध्ये काय चेंज वाटला का सेम?
खूप चांगला क्वेश्चन, खूप छान क्वेश्चन केलाय माझ्या मनातला.
<laughs>
मला तर खूप चांगलं वाटलं.
येस, बोला.
मला पण खूप छान वाटलं. पण कसं आहे माहितीये का, की जेव्हा आपण स्टार्टिंगला जेव्हा एकमेकांच्या रिलेशनशिप मध्ये असतो ते आणि
भूक लागली. काकूने मॅगी सँडविच.
हम्म.
नंतर
त्याच्यानंतर बाळ झाल्यावरचं जे असतं ते टोटली डिफरंट आहे. म्हणजे मला जेव्हा मी लग्नाच्या आधी मला असं वाटत होतं की लग्न वा वा वा, आणि आता वाटतं लग्न हे असतं, लग्न हे असतं, ओ my God.
<laughs>
म्हणजे सगळं मस्त आहे, पण कसं आहे, कधी कधी खूप असं you know हा रिस्पॉन्सिबिलिटी मला नाही आवडत आणि मला ती आता येते.
जिम्मेदारीचे जरा.
सो मला असं मुद्दामून मोठं व्हावं लागतं जे मी नाहीये.
ओके. <laughs>
ओके, सो अशा प्रकारे आमचं चालू आहे.
ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला आहे वहिनी.
हा,
आता रितेश भाई आपल्याला बिझी असतात, ऑर्डर्स वगैरे असतात.
काय टाकताय बोला.
<laughs> कधी कधी असं होतं की ते टाइम देऊ नाही शकत तुम्हाला और <laughs> मग तेव्हा तुम्हाला राग येतो, मग तुमच्यामध्ये अप्स अँड डाऊन्स पण होतात.
कधी कधी सिरियस करा.
पण तुम्हाला काय वाटतं की रितेश तुम्हाला म्हणजे मेकअप करतात प्रॉपरली का तुम्हालाच करावा लागतं जाऊन?
ऍक्च्युली मी इकडे एक सांगावंसं वाटतं मला, मस्करी नाही करत आहे, की रितेश हा एक एक नंबर हसबंड आहे. म्हणजे मला असं वाटतं की तो सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे मी त्याला खूप त्रास देते की रितेश तुम्हाला टाइम नाही देत, तू हे करतो, तू ते करतो, हे करतो, अं, तू किती
ओके.
मी असाच बसलेला असतो.
बिझी आहेस. पण रि- हा तू बिझी असतोस, पण त्याच्यानंतर तो मला इतक्या सुंदर पद्धतीने हँडल करतो आणि सांभाळून घेतो. सो मला इकडे एक मनापासून बोलावं असं वाटतं की रितेश सारखा नवरा मला भेटलाय. मी खूप lucky. I love you so much Ritesh.
<laughs>
तर मी पण मला काय
आता तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन आहे का जेव्हा पण तुमच्यामध्ये फाईट्स किंवा काही अप्स अँड डाऊन्स होतात त्या तुम्हाला मनवायला लागतं, आणि जर एकदम स्टबनपणा आला वहिनीमध्ये तर तुम्ही काय स्टेप घेतात तेव्हा?
काय नाही, शांत राहण्याशिवाय काय पर्याय नसतो.
मला माहिती आहे, आमचा खूप वेळ चालला.
कॅमेरावर रेकॉर्डिंग चालू आहे आमचे.
नाही, ठीक आहे. सो thank you. मला एवढंच बोलायचं की सात वरून मला आठवलं, जसं हा म्हणाला सात. सो मला तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगायची की पुढच्या व- महिन्यामध्ये तीस तारखेला आमची अॅनिव्हर्सरी आहे आणि आमच्या लग्नाला सात वर्ष पूर्ण पूर्ण होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी तिकडे इन्व्हिटेशन मी सगळ्यांना आताच देते. प्लीज तुम्ही या आणि आम्हाला चार चार लावा.
हे बाबांची ना आली. परत लग्न कर करूया.
काय करतो रे?
चला, आता लास्ट क्वेश्चन आणि आपण हा ब्लॉग संपूया.
चालेल.
हो.
अं, वहिनी, तुम्ही रिलेशनशिपच्या स्केलमध्ये एवढ्या वर्षाच्या एक्सपिरियन्स आहे तुम्ही बोलते, तुम्ही
ते बंद आहे, बंद आहे.
चालू आहे.
वन टू टेन मध्ये काय रेटिंग देणार तुमच्या रिलेशनशिपला?
याला माझ्या रिलेशनशिपला मी देईन, याला देते
किंवा फेकली खाली फेकली.
खोटी काय पण देऊ नका तुमच्या मनाने.
ना. नाही, आमचं रिलेशनशिप खूप भारी आहे. म्हणजे मला असं वाटतं की अं, खूप छान आहे रिलेशनशिप म्हणजे.
पण तुम्हाला असं वाटतं का अजून बेटर होणार आहे का व्हायला पाहिजे?
नाही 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 नाही, असं मला कधीच नाही पाहिजे.
उलट असं भांडणं व्हायलाच पाहिजे. माझ्या मते तर भांडणं झाल्याच्या नंतर अजून नवीन प्रेम होतं,
म- मला असं वाटतं भांडण
अजून जवळ येतो, अजून प्रेम वाढतं असंच.
बरोबर. सो याचं म्हणणं आहे भांडणं व्हायला पाहिजे. चल घरी तुला दाखवते मी. So done. Thank you so much.
Done, done, done.
Happy Valentine's Day.
Happy Valentine Day.
Love you.